Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यातील अवार पिंपरी येथील उल्फा नदी पात्रातून अवैधपणे वाळूची वाहतूक करण्यासाठी रस्ते तयार करणाऱ्या शेतकऱ्यांना समज देऊन रस्त्यावर चारी खोदकाम करण्यात आले आहे. नदी पात्रात उत्खनन केलेल्या जागेचे पंचनामे करण्यात येत असून मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास महसूल पथकाकडून कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. तालुक्यातील नदीपात्रावर मोठ्या प्रमाणात बेकायदा वाळू उपसा रात्रंदिवस सुरूच आहे. वाळू माफिया ऐकत नसल्याचे पाहून स्वतः तहसीलदार निलेश काकडे कारवाईसाठी ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे. परंडा तालुक्यातील आवार पिंपरी येथील उल्फा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा होत असलेली खोदकाम केलेली नदी पात्रात रस्ते तयार करण्यात आली असल्याची माहिती तहसीलदार निलेश काकडे यांना मिळाली होती. सदर घटनास्थळ गाठून नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर आणि मंडळाधिकारी गोरप्पा पवार, तलाठी ज्ञानेश्वर गुळमिरे, वाहन चालक जीवन बनसोडे यांच्यासह महसूल पथकाने उल्फा नदी पात्रात रस्ते तयार करणाऱ्या शेतकऱ्यांना समज देऊन रस्त्यावर चारी खोदकाम करण्यात आले आहे. तसेच तहसीलदार निलेश काकडे यांनी संबंधित तलाठी यांना नदीपात्रात खोदकाम झालेल्या ठिकाणी पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी तहसीलदार निलेश काकडे यांनी लक्ष घातले आहे. महसूल पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही पथके रात्री गस्त घालत आहेत. तसेच स्वतः तहसीलदार अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. तहसीलदारांच्या बेधडक कारवाईने वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.